हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. आता आणखी आपण काही नवीन शब्द बघू. ऑलवेज म्हणजे नेहमी, ऑलरेडी आधीच, एव्हर कधीही, फ्रिक्वेंटली वारंवार, हार्डली क्वचितच, जस्ट फक्त, नेव्हर कधीच नाही, ऑकेजनली कधीकधी, ऑफन अनेकदा, रेअरली क्वचितच, सेल्डम क्वचितच. आता यामध्ये हार्डली, रेअरली आणि सेल्डम या तिन्ही शब्दांचा अर्थ क्वचितच असाच आहे, पण वाक्यामध्ये कुठे कोणता शब्द लागतो हे सरावाने समजते. समटाईम्स कधीकधी, युजुअली सामान्यतः, वन्स एकदा. आता या शब्दांपैकी बरेचसे शब्द, generally these words are before verb. जास्त करून हे शब्द क्रियापदाच्या अगोदरच येतात. उदाहरणार्थ, I always think so. यामध्ये व्हर्ब थिंक आहे, म्हणून त्याच्या अगोदर ऑलवेज हा शब्द आला. दुसऱ्या उदाहरणात ऑलवेज स्टे हॅपी, याच्यामध्ये वाक्याची सुरुवात ऑलवेजने झाली आणि ऑलवेजच्या नंतर स्टे व्हर्ब आहे. He often seldom comes here. यामध्ये ऑफन किंवा सेल्डम दोनपैकी एक शब्द कम्स या व्हर्बच्या अगोदर आला. I will never go there. यामध्ये गो व्हर्ब आहे आणि गोच्या अगोदर नेव्हर शब्द आला. You are always late. यामध्ये लेट व्हर्ब आहे आणि आर हेल्पिंग व्हर्ब आहे, म्हणजे लेटच्या अगोदर ऑलवेज आहे.
आता if there is only helping verb, these words are before helping verb. जर वाक्यामध्ये फक्त हेल्पिंग व्हर्ब असेल तर हे शब्द हेल्पिंग व्हर्बच्या अगोदर येतात. I can speak English but I never do. या पहिल्या वाक्यात तर नाही आहे हा शब्द, पण दुसऱ्या वाक्यात बटच्या पुढे डूच्या अगोदर आला नेव्हर, I never do. आता हे शब्द बघा, वन्स, ऑकेजनली, समटाईम्स आणि usually. These words at the starting or in the end. वाक्याच्या सुरुवातीला नाहीतर शेवटी. Usually I go to school on foot. इथे वाक्याची सुरुवातच या शब्दाने झाली. Often I go on foot. इथे पण सुरुवात झाली. किंवा हेच वाक्य असं पण होते, I go on foot very often, म्हणजे व्हेरी नाही घेतलं तरी चालते. I go on foot often, इथे ऑफन शेवटी लागला. Once upon a time there was a king. हे वाक्य गोष्टींमध्ये बऱ्याच वेळा तुम्ही ऐकलं असेल. वन्स म्हणजे एकदा. Sometimes we play in the garden. इथे सुरुवातीला आला समटाईम्स. आता do, does आणि डीड यांचा आणखी कसा उपयोग होतो ते पाहू. आपण आतापर्यंत पाहिलं सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये मला माहीत आहे हे वाक्य असं होते, I know. हेच वाक्य जर असं म्हणायचं असेल मला माहीत आहेच, तर हे वाक्य होते I do know. तो येतो, he comes. तो येतोच म्हणजे he does come. मी पाहिले, I saw. मी पाहिलेच, I did see. म्हणजे यामध्ये खात्री दाखवली आहे. आता आणखी थोडासा वाक्याचा वेगळा प्रकार बघा. Do you think, तुला काय वाटते? Do you think या शब्दांनी वाक्य कसं तयार होते?
याची वाक्याची रचना अशी आहे: WH word plus do you think plus simple sentence आणि question mark. Who do you think he was? म्हणजे पहिले हू, WH word, नंतर do you think he was. Do you think I am a fool? हे सुरुवातीलाच आलं वाक्यात. Where do you think he has gone? When do you think he will come back? म्हणजे do you think हे सलग एकामागे एक येतात आणि अशी वाक्याची रचना तयार होते. आता वाक्यामध्ये जर नो असेल तर नो कशा कशाच्या जागेवर असते? वाक्यातला not a काढून नो घालता येते, not any काढून नो घालता येते, nothing, nobody, nowhere, none, never, no one हे शब्द काढून वाक्यामध्ये नो टाकता येते. पहा उदाहरणं. This is not a competition. Not a हे दोन्ही काढून टाकायचे, मग this is no competition. He is not a fool. यामध्ये not a काढला, he is no fool. म्हणजे नो घालून वाक्य लिहा असा प्रश्न असेल तर असे वाक्य बनतात. आता थोडासा वेगळा प्रकार बघा. He did not show any interest in learning. यामध्ये did not आहे, मग डीड आहे म्हणून डीड आणि शोचं शोड होईल आणि नॉट एनीच्या जागेवर नो येईल. He showed no interest in learning. He is not in a condition to go to work. याच्यामध्ये नॉट आणि एच्यामध्ये एक शब्द आहे, तरी पण नॉट आणि ए असंच एवढाच काढायचा. He is in no condition to go to work, म्हणजे तो इन तसाच राहतो. He had not given me any idea about this. याच्यात not any काढलं. He had given me no idea about this.
आता काही वाक्यांचे ट्रान्सलेशन करू. Translate these sentences. तुला वाटते का तू हा बॉक्स ओढू शकतो? आता हे वाक्य do you know यामध्ये हे वाक्य येईल, तुम्ही करून बघा. हे कोणीही ढकलू शकत नाही. हे तर साधंच वाक्य आहे. तो नेहमी खातोच. हे आपण आता बघितलं, do, does आणि डीडचा उपयोग, त्यातलं वाक्य आहे. मी त्याला नेहमीच याबद्दल सांगतो. यामध्ये नेहमीचसाठी कोणता शब्द वापरायचा ते पाहून वाक्य बनवा. एकदा, एकदा म्हणजे वन्स. मी एक विचित्र माकड पाहिले. तिची मांजर खूप छान आहे. कुठेही गेला तरी मोबाईल सोबत ठेव. कसंही कर, पण मला लिहून दे. मी लाल किंवा काळी बॅग घेईन. चल, आपण फिरायला जाऊ. वाचता वाचताच आठवतात ना कुठे काय वाक्य वापरायचं, कुठे शब्द वापरायचा, कोणता प्रकार येतो. करून बघा आणि पुढेच याची उत्तरं दिली आहेत, त्याने चेक करून पहा. Do you think you can pull this box? दुसरं होतं, No one can push this. He always does it. I always tell him about this. Once I saw a strange monkey. Her cat is very cute. Wherever you go, takes mobile with you. Whatever you do, but write for me. I will take red or black bag. Let us go for walk. चुकले असतील तर डबल ट्राय करा आणि पुन्हा वाक्य करून बघा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Good bye.